निवडणूक आयोगानं नगरपालिका निवडणुकांची घोषणा करताच Ambernath मध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. Ambernath नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपनं प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांच्या सुनबाई तेजश्री विश्वजित करंजुले यांना मैदानात उतरवलंय. त्यांची अधिकृत उमेदवारी लवकरच जाहीर होणार असून करंजुले यांनी घरचा उमेदवार दिल्यानं ही लढत आता प्रतिष्ठेची बनली आहे. तेजश्री विश्वजित करंजुले या CA असून GBK ग्रुपची आर्थिक धुरा त्या सांभाळतात. सासरप्रमाणे त्यांना माहेरचाही राजकीय वारसा आहे. छत्रपती शिवरायांच्या काळातील राणे इनामदार घराण्यातील तेजश्री यांचा विवाह गुलाबराव करंजुले यांचे सुपुत्र विश्वजित यांच्याशी झाल्यानंतर सासरी त्यांनी सामाजिक कार्यातही सहभाग घेतला. त्यांना थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळावी यासाठी भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी ठराव करून वरिष्ठांकडे पाठवला होता. त्यावर शिक्कामोर्तब झालं असून लवकरच अधिकृतपणे त्यांचं नाव जाहीर केलं जाईल. तेजश्री करंजुले यांच्या रूपानं एक तरुण आणि उच्चशिक्षित चेहरा भाजपनं दिला असून आता ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी शहरातल्या राजकीय वर्चस्वासाठी सुरू असलेली चढाओढ पाहता शिवसेना शिंदे गट आणि भाजपा युती होण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे भाजपाकडून तेजश्री करंजुले यांना उमेदवारी मिळाल्यास ही निवडणूक चुरशीची होणार हे निश्चित.